फतेपूर येथे 16 वर्षीय तरुणीचा संशयास्पद मृत्यू. खुनाचा गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस ठाण्यामध्ये नातेवाईकांनी केला ठिय्या. जालना जिल्ह्यातील भोकरदन शहरापासून जवळच असलेल्या फतेपूर येथील एका मुलीचा संशयास्पद मृत्यू झाल्याची घटना रविवारी दुपारी घडली. या प्रकरणी मृत मुलीचे नातेवाईक व ग्रामस्थांनी खुनाचा गुन्हा दाखल करण्यासाठी भोकरदन पोलीस ठाण्यामध्ये ठिय्या आंदोलन केले. मात्र रात्री उशिरापर्यंत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला नव्हता. फतेपूर येथील शिवानी गिरी या मुलीचा गावातीलच विशाल बल्लू आघाम वय 23 वर्षे यांच्या घरी संशयास्पद मृत्यू झाला. दरम्यान विशाल व त्यांच्या आईने आमच्या घरी शिवानीने गळफास लावून आत्महत्या केल्याचे पोलिसांना सांगितले. यावरून पोलिसांनी पंचनामा केला. मात्र दुपारी मुलीच्या नातेवाईकांनी विशाल आघाम व त्यांच्या आईवर खून केल्याचा आरोप केला. खुनाचा गुन्हा दाखल करण्यासाठी मुलीचे नातेवाईक व ग्रामस्थांनी भोकरदन पोलीस ठाण्यासमोर ठिय्या मांडला. यावेळी पोलिसांनी नातेवाईकांना समजावण्याचा प्रयत्न केला, मात्र नातेवाईक ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हते. सदर प्रकारामुळे भोकरदन पोलीस ठाण्याच्या परिसरामध्ये काही काळ तणावाचे वातावरण पाहावयास मिळाले.